हे म्हणे बिन चालताच पायऱ्या दमलेत. कशाने एवढं दमलात? जेवण जास्त झालंय काय?
चढ आहे ना इथे. चढ दाखव जरा इथनं.
बघा टम्मी दिसायला लागली बघा. असं श्वास रोखून धरालेत पोट आतमध्ये जाण्यासाठी. ओरिजिनल आहे ते कुठं जाणार आहे? किती जरी रोखून धरलात तरी बाहेर येणार. हा झालं ना, दिसलं की ते बघा. आणि म्हणे मी एकदम फिट आहे. कोतळा बाहेर आला ते कोण सांगेल? तर आता एक दहा मिनटं आम्ही सावलीला म्हणून थांबलो इथे आणि त्याच्यानंतर आपल्याला परत प्रवास करायचा आहे. कडक उन्हातून, कडक सकाळी कडक थंडीतून, आता जात आहे कडक उन्हातून. कसं वाटतंय फिरायला? कसं वाटतंय?
बेस्ट बेस्ट,
खरं खरं वाट सांगा.
बढिया बढिया लगता है, बढिया
बढिया एकच शब्द येतोय.
बढिया.
माणसं म्हणतायत की नवऱ्याला बोलायलाच देत नाहीस तू, सगळी बड बडबड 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 करतेस.
त्यांना माहिती आहे लग्न झाल्यानंतर बोलायला मिळतं का नाही, काय अवस्था होती पुरुषाची.
बघू
विचार त्यांना काय अवस्था असते,
काय अवस्था असते सांगा बघू.
कोणी सांगेल ते काय.
कोणी सांगेल? असं वाटतंय हो तुम्हाला? डोळे बंद व्हायलेत उन्हाच्या आहे ना,
कोई भी बोले का
सूर लागतोय. तर ह्यांचं असं म्हणणं आहे की लग्न झालंय त्याच्यामुळे तोंड बंद झाले, बोलायला जास्त मी देत नाही असं हे म्हणतायत. पण तसं काय नाही आहे, भरपूर बोलतात. जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट करते की नाही तेव्हाच फक्त ह्यांच्या तोंडाला कुलूप लागलेलं असतं, बाकी भरपूर असतात.
हम नहीं बोलेगा.
हम नाही बोलेगा. काय खाली मान घालून का उभं राहिलेत माहिती आहे का?
अरे
हातात मोबाईल आहे, ते चालले स्क्रोल स्क्रोल करायचं, त्याच्यामुळे खाली मान घातले. नाही तर म्हणा बायकोच्या पुढ्यात हा मान पण वरती करत नाही.
vamos बोलेगा. येस,
यस का यस?
खाली मान केली.
खाली मान केलात काय? तर चला आता वरच्या बाजून असं असं जाऊया.